आज मी बनवत आहे खूपच टेस्टी आणि इझी रेसिपी. आज मी gavhachya pithaपासून बिस्किट बनवत आहे. खूपच टेस्टी बनतात, खुसखुशीत बनतात आणि मी यामध्ये नाही सोडा घातलेला आहे, नाही तुपाचा वापर केलेला आहे, तरी पण खूपच टेस्टी आणि मस्त असे हे झटपट असे बिस्किट बनवून रेडी होतात. चला तर मग सुरुवात करूयात बिस्किट बनवण्यासाठी. सर्वात आधी माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. मी येथे दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेत आहे. त्यामध्ये अर्धी वाटी इतकं रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे याला खुसखुशीत असे हे बिस्किट बनवून रेडी होतात, त्यामुळे रव्याचा वापर केलेला आहे. यामध्ये इलायची पूड घालत आहे. याला मिक्स करून घेऊयात. आता हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर याला साईडला ठेवून घ्यायचं आहे. आता मी येथे एक वाटी इतकी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी घालत आहे. दोन वाटी पीठ आणि अर्धी वाटी रव्यासाठी हे परफेक्ट प्रमाण आहे आणि खूप गोड होतात, जास्ती गोड देखील होणार नाही आणि सपक देखील होणार नाहीत. परफेक्ट प्रमाण आहे हे. आता याला मिक्स करून साईडला ठेवून घेऊयात. जो आपण पीठ मिक्स करून घेतलं होतं त्याला घ्यायचं आहे. इथं मी येथे दोन चम्मच इतकं तेल घालत आहे. तुम्ही या ठिकाणी तुपाचा देखील वापर करू शकता, असेही खूप छान होतात. आता याला मिक्स करून घेऊयात. खूपच झटपट असे हे खुसखुशीत बिस्किट बनवून रेडी होतात आणि हेल्दी देखील आहेत. आपण जे बाहेरचे खातो त्यापेक्षा तर हे घरात बनवून खाल्लेले खूपच छान. आता इथे तेल घालून मिक्स केल्यानंतर बघू शकता, हातामध्ये घेतल्यानंतर याचं छानपैकी गोळा बनत आहे, म्हणजे ना ते परफेक्ट आहे. आता जे आपण येथे साखरेचा पाणी ठेवलं होतं याला पूर्णपणे पण विरघळायचं नाही. अशा प्रकारे जर साखर वरी असते ना खूपच टेस्टी लागतात, त्यामुळे असं डायरेक्ट घातला तरी चालेल, पूर्ण विरघळायची गरज नाही. इथे थोडं थोडं घालून याचा छानपैकी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, इथे खूपच झटपट बनवून रेडी होतात, अगदी दहा मिनिटाच्या आत बनवून रेडी होतात ते. आता याला दोन मिनिटासाठी साईडला ठेवून घेऊयात. दोन मिनिटानंतर आता मी येथे एक गोळा बनवून घेणार आहे. जसं आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. अगदी दहा मिनिटाच्या आत आणि टेस्टी बनतात. लहान लेकरं असो मोठे सर्वजण आवडीने खातील आणि जास्त दिवस आपण याला स्टोअर देखील करू शकतो. आता मी येथे गोळा बनवून घेतलेला आहे. आता याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आणि gavhachya pithaपासून बनलेले आहेत, हेल्दी पण आहेत. मैद्याच्या पिठापासून बनलेले असतील तर थोडंसं खाण्यासाठी झिजकतील कोणीही. gavhachya pithaपासून बनलेले आहेत, पौष्टिक आहेत आणि छान देखील बनतात, जास्त दिवस देखील टिकतात. खूपच मस्त रेसिपी आहे ही, तुम्ही देखील ट्राय करून पहा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही याला तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. मी चौकोनी आकार देत आहे, बघू शकता येथे. आता यावरती थोडंसं डिझाईन म्हणून मी त्यावरती डिझाईन बनवत आहे, जास्ती काही नाही. त्या चाकूच्या सहाय्याने मी येथे याला डिझाईन देत आहे.
तुम्ही देखील करून पहा आणि आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी वाटली ती. आता मी इथे डिझाईन देऊन झालेला आहे, बघू शकता इथे खूप छान दिसतात असे केल्याने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. मी पॅनमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवले होते. तेल मीडियम फ्लेमवर गरम करून घेतलेला होता. आता याला तळून घेऊयात आपण. मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे म्हणजे छानपैकी तळून होतील. याला कमीत कम दोन ते तीन मिनटात ते तळून होतात, जास्त वेळ लागणार नाही, पण मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. छानपैकी तळून होतील. हाय फ्लेम केला तर आतल्या बाजूने कच्ची राहतील आणि वरल्या बाजूने करपल्यासारखे होतील, त्यामुळे मीडियम फ्लेमवर याला तळून घ्या. बघू शकता मस्त बनलेले आहेत आणि खुसखुशीत देखील बनतात, जास्त दिवस देखील टिकतात. अशा प्रकारे मी आता तळून घेत आहे. याला छानपैकी लालसर रंग आल्यानंतर आपल्याला साईडला करून घ्यायचा आहे. छान खमंग असं तळून झालेले पाहिजेत. आता इथे छानपैकी तळून झालेले आहेत. मी याला साईडला काढून घेत आहे. अशा प्रकारे पूर्ण बिस्किट बनवून घेत आहे. बघू शकता इथे आता हे छान तळून झालेले आहेत. याला साईडला काढून घ्यायचं आहे. आपल्याला वाटेल की तळून काढते वेळेस अजून मऊ दिसतील, पण हे नंतर थंड झाल्यानंतर खुसखुशीत आणि कडक देखील बनतील. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब देखील करा.